हॅलो, जय भीम, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर वळूया आजच्या आपल्या ब्लॉगकडे, म्हणजेच आजच्या व्हिडिओकडे. आज सकाळी जरा मी लवकर उठलेली होती आणि माझे मिस्टर पण खाली गेले होते दूध आणायला. तर म्हटलं ठीक आहे, चला आता थोडा वेळ आहे तर आंघोळीच्या आधी फॅन वगैरे पुसून घ्यावा. त्यासाठी म्हणून मग मी आतरून काढलं आणि फॅन वगैरे पुसायला घेतला. माझा हात काही पुरत नव्हता आणि म्हणून मग मी शिडी घेतली. तशी ही रूम आमची नाही बरं का, जिथे माझे मिस्टर काम करतात त्यांनी ही रूम आम्हाला राहायला दिली आहे. आधी ही रूम खूप घाण होती, तसं पेंटिंग काम वगैरे करून दिलं होतं आम्हाला नवीन, मग घाण होती, मग मी स्वच्छ थोडं केलं आम्हाला चांगलं राहण्यापुरतं. आणि नंतर मग हा फॅन पण त्यांचाच आहे आणि दोन तीनदा तसा पुसला मी, पण मध्ये तब्येत थोडी खराब होती तर मग नाही पुसण्यात आला. त्यामुळे तो इतका घाण झाला होता की अक्षरशः फॅन चालू केला की ते सगळा कचरा आमच्या अंगावर पडायचा. तर म्हटलं चला आज या फॅनचं काम करून टाकूया. आणि शिडी पण त्यांचीच आहे, रूम मालकांची. तर ती शिडी घेतली आणि लावली. तसं तुम्हाला वजन, माझं वजन जास्त आहे तर मला भीती वाटत होती पडते का काय, पण भीत भीत चढले आणि मस्त पुसायला लागले. फॅन पुसला आणि नंतर लक्षात आलं की अरे चटया तर मी इथेच ठेवल्या, सगळा कचरा त्याच्यावर पडेल. नंतर म्हटलं जाऊ दे, झटकून परत घड्या करून ठेवते मी. आणि मग काय घेतलं फॅन पुसायला, मुलांना दिलं हॉलमध्ये पाठवून खेळायला. म्हटलं तुम्ही खेळा इकडे. त्यांना आता कालच्यापेक्षा थोडं आज बरं वाटत होतं, पण खोकला खूपच होता मुलांचा. तर म्हटलं नको आज शाळेत पाठवायला, इतर मुलांसोबत राहतात मग इन्फेक्शन होतं. मग फॅन वगैरे पुसून झाला पटकन, मग आंघोळ वगैरे केली मी आणि आले किचनमध्ये. आम्हाला प्यायचं पाणी खालून आणावं लागतं, तर आणलं आणि मग ते बाटल्या ठेवल्या आणि बाकेट ठेवली बाथरूममध्ये. थोडेसे भांडे होते आणि भांडे वगैरे मग थोडेसे घासले, कारण की मग नवऱ्याला सगळं नाश्ता वगैरे करून द्यायला लागतो मुलांना. तर म्हटलं चला गॅस ओटा वगैरे पुसून घेते. आधी काय नट्टापट्टा करण्यात तर अख्खा दिवस पडलेला असतो. आंघोळ वगैरे केले, केस बांधलेले तसेच आणि आले किचनमध्ये. तर किचन किचनची अवस्था फार थोडी अशी वाईट आहे. किचन ओटा आमचा आधी त्याला कलर दिला होता ऑइल पेंट, तो काही राहणार होता, तर पुसून पुसून ते त्याचा सगळा कलर निघाला आणि तो आता काळा पडला, नाहीतर त्याचा कलर होता तसा बघा व्हिडिओमध्ये दिसतोय. तर मग पुसून पुसून असा झाला तो. आता थोडे दिवस असंच करायचं, नंतर मग काहीतरी त्याचं पण बंदोबस्त करते किचन ओट्याचा. गॅसची शेगडी थोडी घाण झालेली होती, तर म्हटलं आता चला असंच पुसून घेऊया आणि नंतर मग संध्याकाळी किंवा दुपारी सगळ्यांचं जेवण वगैरे आटोपलं की गॅसची शेगडी घासून वगैरे ठेवून छान ठेवू, म्हणजे मग म्हणजे एक दोन दिवसातून तरी गॅस शेगडी घासून ठेवायची असं मी म्हणते, कारण की मुलांमुळे मला टाईमच मिळत नाही. मी किचनमध्ये असले की माझी मुलं काही ना काही खुराफत काम करत राहतात. कधी तेल सांडवू दे तर कधी हाताला काहीही जेही काय मिळेल ते सगळं नुकसान करतात. घरात दोन मिनटांची जरी शांतता असली तर समजून जायचं नक्की काहीतरी यांनी कुटाणा करून ठेवला माझ्या मागं. आणि तो कुटाणा असा असतो की मला मला आवरता आवरता येत नाही. काम केलेलं असलं की मला परत ते काम करावं लागतं. असा ह्यांचा भला मोठा कुटाणा असतो. मुलं जरा शांत बसली होती, आवाज येत नव्हता त्यांचा मला हॉलमध्ये. म्हटलं इतकी शांतता कशी काय पसरली, चला म्हटलं जाऊन बघते. आणि मग नंतर मला नाश्ता वगैरे पण करायचा होता. त्यांचे पप्पा कामाला जाणार होते तर म्हटलं चला बस झाला आता, तात्पुरतं आता पुसलं आहे ना. म्हणून मला आवाज येत होता तर जाते जाते म्हटलं म्हटलं नंतर जाते आता थांबा. मिक्सर वगैरे ठेवून दिला आणि मग जायला निघाले तर तेवढ्यात मला त्यांच्या पप्पांचा आवाज आला की आलेत ते. ते गेलेच मग त्यांना बाथरूममध्ये पाणी वगैरे आधीच दिलं होतं तापवून, तर ते गेले सरळ आंघोळीला. आणि मग त्यांना मी सांगितलं की मी चहा करते वगैरे, मग तसंच राहून गेलं. मग असं करत करत मी थोडा नाश्ता वगैरे पण बनवला, पण हा थोडा व्हिडिओ पुसायचा हे ना मला एडिटिंगच नाही करता आला. हा शॉर्ट व्हिडिओ तो तसाच पुसत राहिले. आणि तुमच्याशी पण आता मी स्पष्टीकरण देते की काय केलं त्यानंतर. पोहे वगैरे बनवले, त्यांना दिलं आणि ते गेलेत कामाला. आणि नंतर बघा मी बघितला हॉलमध्ये जाऊन तेव्हा काय केलं ह्यांनी. तुम्हाला बोलली होती ना कुटाणा करतात, हे बघा असा कुटाणा केला. हिमालया पावडरचा अख्खा डबा माझ्या मुलाने खाली केला, असा कुटाणा. चला उद्या भेटू.